खरा 26वा वर्धापन दिन कुणाचा आहे नेमका?
आता आमचा सकाळी झाला, त्यांचा दुपारी झाला. सकाळ दुपारच्या आधी येते.
तुमचे काका अजित पवार यांना शुभेच्छा दिल्या की नाही तुम्ही वर्धापन दिनाच्या?
नाही, सगळ्यांनाच शुभेच्छा देतो, त्यांच्या पक्षाला देतो. आदरणीय जयंत पाटील साहेब आज बोलत असताना भावनिक झाले. शेवटी अनुभवी नेता आहे, त्यांना सुद्धा कुठेतरी असं वाटत असावं की येत्या काळामध्ये आपल्याला युवांना विश्वासात घ्यावं लागेल.
मेळावे आज पुण्यामध्ये होत आहेत. एक मेळावा बालेवाडीला होतोय आणि या ठिकाणी एक वर्धापन दिन इथं साजरा होतोय. असंही म्हटलं जात आहे राजकीय जाणकारांच्या मते की पुढच्या वर्षी दोन्ही राष्ट्रवादीचा वर्धापन दिन एकत्र साजरा होईल.
यंदा तो एकत्र येईल असं अनेक जाणकार बोलत होते. आता ते म्हणतात पुढच्या वर्षी होईल, नंतर म्हणतील त्या पुढच्या वर्षी. त्यामुळे जी फक्त चर्चा असते त्याच्यावर आपण किती विश्वास ठेवणार? जोपर्यंत एखादी गोष्ट होत नाही तोपर्यंत मला असं वाटतं की तेव्हा कोणाचाही वेळ तिथं जाऊ नये. आज इथं बघितलं तर प्रेमाने स्वतःच्या खर्चातून सामान्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते अख्ख्या राज्यातून इथं आलेले आहेत. इथं प्रेमाचा संगम आपल्याला जाणवला. इथं कुठेही शक्ती प्रदर्शन आपल्याला दिसलं नाही. उलट जागा थोडीशी कमी पडली आणि दुसरीकडे कुठं कुठं कार्यक्रम होतोय तिथं शक्ती प्रदर्शन मोठ्या प्रमाणात केलं जातंय. तो त्यांचा विषय, त्यांचा विचार. इथं आम्ही आमच्या विचाराने प्रेमाने सगळे एकत्रित येऊन हा जो उत्सव आहे तो तिथं साजरा केलेला आपण सगळ्यांनी बघितला.
इथेही 26वा वर्धापन दिन साजरा केला जातोय, तिथेही 26वा वर्धापन दिन साजरा केला जातोय. खरा 26वा वर्धापन दिन कुणाचा आहे नेमका?
आता आमचा सकाळी झाला, त्यांचा दुपारी झाला. सकाळ दुपारच्या आधी येते. पवार साहेब हे त्यावेळेस सुद्धा अध्यक्ष होते, आत्ता सुद्धा अध्यक्ष आहेत. याच्यावरनं बरंच काही आपल्याला कळतं. त्यामुळे आता खरं खोटं राहिलेलं नाही, तो एक वेगळा पक्ष राहिला, आम्ही वेगळा पक्ष आहोत आणि आम्ही विधानसभेमध्ये सुद्धा एकामेकाच्या विरोधात तिथं लढलेलो आहोत. जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा येत्या काळामध्ये तसंच धोरण राहील असा अंदाज आदरणीय पवार साहेबांनी दिलेला आहे.
तुमचे काका अजित पवार यांना शुभेच्छा दिल्या की नाही तुम्ही वर्धापन दिनाच्या?
नाही, सगळ्यांनाच शुभेच्छा देतो, त्यांच्या पक्षाला देतो, आमच्या पक्षाला देतो. आमच्या पक्षाला तर दिलेलंच आहे. आता शेवटी एखादा उत्सव आणि एखादा दिवस एखाद्या पक्षाचा जरी चांगला असेल तर राजकीय भूमिका न घेता त्याचं स्वागत आणि अभिनंदन त्या आणि त्या शुभेच्छा त्या पलीकडे पण द्यायला काही हरकत नाही. त्यामुळे मी मनापासून आपल्या माध्यमातून त्या सर्व नेत्यांना, कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो.
जयंत पाटील आज भावूक झाले होते. जयंत पाटील यांनी सांगितलं की नवीन नवीन लोकांना संधी दिली पाहिजे. काय संकेत आहे? जयंत पाटील यांचं प्रदेशाध्यक्षपद जाणार का? आणि नवीन तुम्ही एक वर्षा पाठीमागे बोलला होतात की प्रदेशाध्यक्ष बदलणं गरजेचं आहे, तुमची इच्छा पूर्ण होताना दिसते.
नाही, अहिल्यानगरमध्ये बोलत असताना मी एवढंच बोललो होतो की जेव्हा लोकसभा इलेक्शन झालेलं आहे, आपल्याला यश चांगलं आलेलं आहे, आपल्याला हवेत जाऊन चालणार नाही, आपल्याला जमिनीवर राहावं लागेल. आपल्याला हे मान्य करावं लागेल की सामान्य लोक, सामान्य कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आदरणीय पवार साहेबांमुळे हा विजय आपल्याला मिळालेला आहे. आता लोकात गेलं पाहिजे, लोकात जाऊन लोकांना काय पाहिजे हे समजून घेऊन मग आपण विधानसभा कशी लढणार आहोत, विधानसभेत यश मिळाल्यानंतर लोकांना आपण काय देणार आहोत हे तिथं लोकांना पटवून दिलं पाहिजे, अशी भूमिका मी तिथं घेतली होती. मी कुठेही असं बोललो नव्हतो की हा पदाधिकारी बदला, तो पदाधिकारी बदला. फक्त चर्चा मात्र नंतर वेगळ्या पद्धतीत तिथं झाली. आत्तासुद्धा माझी हीच भूमिका आहे. लोकात गेल्याशिवाय, रस्त्यावर उतरल्याशिवाय आपण लोकांचे प्रश्न हे समजून घेऊ शकत नाही, सोडू शकत नाही. आजसुद्धा जे काय आहे ते लोकांमुळे, कार्यकर्त्यांमुळे आपला पक्ष आहे. आदरणीय जयंत पाटील साहेब आज बोलत असताना भावनिक झाले. शेवटी अनुभवी नेता आहे, त्यांना सुद्धा कुठेतरी असं वाटत असावं की येत्या काळामध्ये आपल्याला युवांना विश्वासात घ्यावं लागेल. शेवटी पवार साहेबांनी सुद्धा आदेश तसाच दिलेला आहे. साहेब, जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई आणि इतरही सर्व प्रमुख नेते बसून योग्य असा निर्णय तिथे घेतील. पण मला जर तुम्ही विचारलं संधी युवांना दिली पाहिजे का, तर हो, पण ती कोणाला दिली पाहिजे, तर सामान्य परिवारातून एक असा पदाधिकारी जो अनेक वर्ष आपल्या पक्षाबरोबर प्रामाणिक राहिलेला आहे, पवार साहेबांबरोबर प्रामाणिक राहिलेला आहे, पण सामान्य परिवारातून आहे, अशा व्यक्तीला ते पद जर मिळालं तर त्या पदाधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली छोटं एखादं पद माझ्यासारख्याला मिळालं तर त्या पदाला नक्कीच न्याय देईल आणि एक कार्यकर्ता म्हणून मी तिथं काम करत राहील. एक संदेशसुद्धा चांगला या समाजामध्ये लोकांमध्ये जाईल असं मला वाटतं.
अशाही चर्चा होतात की रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये सुप्त संघर्ष आहे आणि प्रदेशाध्यक्ष पदावर रोहित पवारांचा डोळा आहे.
असता तर आम्ही वेगळं काय करू शकलो असतो. तुम्ही बघितलंय की पवार साहेबांबरोबर गेले 3 वर्ष त्याच्या आधीपासून आम्ही आहोतच, पण जेव्हा एखादी अडचण पार्टीला आली होती तरीसुद्धा आम्ही साहेबांबरोबर विचाराबरोबर तिथं राहिलेलो आहे. जयंत पाटील साहेबांबरोबर आम्ही तिथं राहिलेलो आहे. असं कुठं संघर्ष दिसलेला नाही. तुम्ही बघितलं असेल कुठे आम्ही हाणामारी केलेली तुम्हाला दिसली नाही, न शाब्दिक आमचं तिथं कुठं काय झालंय असं दिसलं नाही. त्यांच्या कार्यक्रमाला मी गेलो होतो, माझ्याकडे पण सुद्धा जेव्हा कार्यक्रम होता तेव्हा ते आले होते. त्यामुळे ही फक्त अफवा आहे जी लोकांनी पसरवलेली आहे, डोळा कुठंच नाही. आत्ता उघड उघड मी तुम्हाला सांगतो की जर संधी द्यायची असेल प्रदेशाध्यक्ष पदाची तर सामान्य परिवारातून घराणेशाहीतला एक सुद्धा व्यक्ती तिथं गेला नाही पाहिजे.
तुम्ही घेणार नाही.
ही माझी भूमिका आहे. सामान्य परिवारातून एक असा पदाधिकारी जो अनेक वर्ष त्या वेगळ्या वेगळ्या पदावर, जिल्हा अध्यक्ष पद असेल ना ते इतरही कुठलं पद असेल, तिथं तो राहायला प्रामाणिकपणे काम केलं, अशाला जर दिली आणि माझ्यासारख्याला एक छोटी कुठली तरी जबाबदारी दिली तर नक्कीच ती मान्य करून या सर्व नेते जे आहेत, जयंत पाटील साहेब, पवार साहेब, सुप्रियाताई, इतरही आव्हाड साहेबांपासून भूषणराजे होळकरांपासून सगळेच जे मोठे प्रमुख नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि हे जे कुठली व्यक्ती असेल सामान्य परिवारातून ज्याला एक महत्त्वपूर्ण पद जसं काँग्रेसने दिलं असं पद तिथं दिलं तर नक्कीच त्याचं स्वागत आम्ही सर्वजण करू.
तुम्हाला जर विचारणा केली साहेबांनी प्रदेशाध्यक्ष पदासाठी तर तुमचं उत्तर काय असेल?
पवार साहेबांना माझं उत्तर त्या ठिकाणी माहिती आहे असं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.